नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी आपल्याला त्याच्यामध्ये असं पाहायला मिळणार आहे की कलाचा पदर हा अद्वैतच्या घड्याळात अडकतो. तो काढण्यासाठी ती त्याच्या जवळ जाते आणि त्याच्या जवळ गेल्यानंतर तो खूप घाबरतो आणि मागे सरकतो. कला त्याला म्हणते, मला तो पदर अडकला आहे, तो काढू दे, नाही तर माझी साडी फाटेल. आणि तितक्यात तो पदर काढल्यानंतर ती बाजूला सरकते, तिच्या मंगळसूत्राचं बटनामध्ये अडकलेलं असतं. तो म्हणतो, हे काय माझ्यामध्ये सगळं काही अडकवून टाकते ती. मग तितक्यात तिथे त्याची आई येते. त्या दोघांना इतक्या जवळ पाहून तिचा संताप होतो आणि ती लगेच विचारते, हे काय चाललं आहे? तेव्हा ती सांगते, मॅडम माझा धक्का लागला आणि मी इथे इथे अडकले आहे. ते पाहिल्यानंतर सरोजला खूप राग येतो. सरोज लगेच तिच्या मंगळसूत्राला बटनातनं काढायला खेचायला सुरुवात करते, काढून ते मोकळं करते. अद्वैत लगेच बाहेर निघून जातो आणि अद्वैतची आई तिला म्हणते की तू जे काही नाटकं चालू केली आहे माझ्या मुलाच्या जवळ जाण्याची, ती आत्ताच्या आत्ता बंद करायची. वटपौर्णिमेचं नाटक झालं ना, जेवढं झालं तेवढं पुरेसं आहे. माझ्या मुलापासून दूर राहायचं. तुझ्या जाळ्यात तो काही अडकणार नाही. ह्या जन्मात तर काय, सात जन्मातही तो तुला मिळणार नाही. तेव्हा कला विचारते, तुम्ही असं का विचार करतात? तेव्हा ती म्हणते, मी एक गुन्हा केला आणि त्यामुळे मला त्याची शिक्षा भोगावी लागली. न आवडीच्या व्यक्तीशी लग्न करून आजपर्यंत मी शिक्षा भोगत आहे, पण तुम्ही दोघांनी ती भोगू नये. तुम्ही इथेच ते जे काय आहे तुमचं ते संपवा. आबांच्या आदराखातर तुम्ही एकत्र राहत आहेत, पण ते जे काही आता चालू आहे ते लवकरात लवकर बंद करा. आद्वेकाने तू लवकरात लवकर तुम्ही बाजूला व्हायला हवं, एकत्र राहायला नको, कारण आयुष्यभर ही शिक्षा भोगणं खूप सोपं नाही, असंही ती बोलू लागते. आणि ती जात असताना पुन्हा कला तिला थांबवते, मॅडम तुम्ही असं का बोलत आहेत? माझ्याकडनं काही चुकी झाली का? तेव्हा ती म्हणते, तुझ्याकडनं चुकी तर नाही झाली, फक्त मी एवढंच सांगू इच्छिते की आत्ताही तुम्ही लवकरात लवकर वेगळे व्हायला हवे. त्याचा आता गूढ काय आहे हे कलाला कळेना. पुढे ते सगळेजण जेवणाच्या टेबलवर जेवायला जात असतात आणि आबा सांगत असतात अद्वैतला, अद्वैत, कलाने तुझ्यासाठी दिवसभर उपवास केला आहे, तेव्हा तू तिच्यासाठी काहीच केलेलं नाही, तिला आज एक घास तरी तुझ्या हाताने भरव. अद्वैत जरा गुजपटल्यासारखा दिसतो, तो एकही शब्द बोलत नाही, मान खाली घालून बसलेला असतो. आणि मग आबा म्हणतात, हे बघ, तू जर लवकर तिला घास भरवला नाही तर मी आज माझी गोळीच घेणार नाही आणि माझी तब्येत बिघडली तर त्याचं कारण फक्त तूच असणार. असं म्हटल्यानंतर अद्वैत लगेच घास उचलतो आणि कलाला तो घास भरवतो. आबांच्या आधाराखातीर तो सगळं हे करत असतो आणि रोहिणीचा जळफळाट होत असतो आबासाठी हे इतके नाटकं करत आहेत म्हणून. आणि मग ती आबांना म्हणू लागते, आबा तू नातवाकडनं तर सगळं करून घेताय, पण आता मुलाचं काय, तुमचा मुलगा तरी कुठे आहे? तेव्हा आबा म्हणतात, म्हणजे तुला काय बोलायचं आहे मोकळेपणाने बोल. तेव्हा रोहिणी म्हणते, तुमच्या सुनानेही मुलासाठी एवढा उपवास केला आहे, कडक निर्जळी उपवास केला, पूजा केली, प्रार्थना केली, पण तुमच्या मुलाचा तर इथे काही पत्ताच नाही. नेहमीप्रमाणे आजही दादा काही घरी आलेला नाही आणि बहिणीचा उपवास जिथल्या तिथेच राहिला ना.
तेव्हा सरोज जोरात चिडते आणि म्हणते, तू तुझं बघ, आम्ही आमचं बघू, आमच्यामध्ये पडायची तुला काहीच गरज नाही. असं म्हटल्यानंतर ती पुन्हा म्हणते, एक काम करते का सरोज म्हणते, तू पण तुझ्या नवऱ्याच्या घरी राहत का नाही, जा बरं निघून इथून. असं म्हटल्यानंतर लगेचच रोहिणी म्हणते, मला माझ्या निर्णयावर ठाम राहणं जमतं, मी ठरवलं मी त्याच्यासोबत राहणार नाही, माझ्यात हिंमत होती नवऱ्याला सोडून जाण्याची, ते मी करून दाखवलं, मी नवऱ्याला सोडून इथे निघून पण आली, पण तुझं काय गं, न आवडणाऱ्या नवऱ्यासोबत इतके वर्ष संसार केलासच मन मारून, तुझ्यात झाली का हिंमत घर सोडून जाण्याची किंवा नवरा सोडून जाण्याची, तू काय मला सांगतेस वापस जा. मग दोघींमध्ये तिथे वाद सुरू होतो आणि त्या वादाचं रूपांतर खूपच मोठ्या वादात होतो आणि सरोज जे काही बोलते ते ऐकून रोहिणीच्या पायाखालची जमीन हलते. रोहिणी लगेच तिथून निघून जाते. त्या दोघींमधलं भांडण आद्वेक मानखाली घालून ऐकत असतो, पण कलासाठी हे भांडण खूपच नवीन होतं. तिने जे काही ऐकलं ते पहिल्यांदाच ऐकलेलं असतं आणि हे काय सगळा प्रकार आहे म्हणून तिला आता समजत नसतं. मग ती ठरवते की मी उद्या काकूंनाच विचारेल, रजनी काकू मला याच्याबद्दल काहीतरी सांगतील. नेहमीप्रमाणे सकाळी दोघीजणी किचनमध्ये असतात, तेव्हा कला तिला एक गोष्ट विचारू का असं म्हणू लागते आणि ती म्हणते, हो विचार, तुला काय विचारायचं असेल ते. असं म्हटल्यानंतर कला थोडी घाबरते, विचारू का नको म्हणून प्रश्न पडतो, पण हिंमत करते आणि विचारते की सरोज मॅडम आणि रोहिणी मॅडममध्ये जे बोलणं चालू होतं ते मला काही कळलं नाही, त्याचा उलगडाही झाला नाही, पण ते भांडण जरा विचित्र होतं, काय होतं ते तुम्ही मला सांगाल का? तेव्हा रजनी घाबरते, जर मी हिला काही सांगितलं आणि कळलं कुणाला तर माझी खेर नाही. तेव्हा ती नाही म्हणत असते, तुला काही याच्यात पडायची गरज नाही, पण खूप हट्ट करते. तेव्हा कलाला ती सांगू लागते, कला तू वचन दे, मी जे तुला काही सांगेल ते कधीच तू कुणाला सांगणार नाही. तेव्हा कला म्हणते, हो काकू, मी कुणालाच सांगणार नाही. तेव्हा ती सांगू लागते, सरोज आणि भाऊजींचं लग्न हे जबरदस्ती आबांच्या शब्दाखातर झालं. त्या दोघांचे विचार आचार खूप वेगळे आहे, त्या दोघांचं कधीच जमलं नाही आणि आद्वेकाने त्यांच्या वडिलांचंही कधी जमलं नाही. कारण कला तुला सांगू का, सरोज वहिनी नेहमीच त्याला त्याच्या वडिलांपासून लांब ठेवत आलेले आहे आणि त्याच्यामुळे त्यांना वडिलांची किंमतही त्याला माहितीच नाही. त्या थोड्या जरी दोघांना एकत्र पाहिलं की लगेच आद्वेकला घेऊन जायच्या, आद्वेकला कधी त्यांचं प्रेम मिळू पण दिलेलं नाही. पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या दोघींमध्ये सकाळी सकाळी वाद सुरू होतो. रोहिणी बोलू लागते सरोजला, हे काय माझं आयुष्य जे घडत आहे ते फक्त तुझ्यामुळे घडलं. तू जर आमच्या आयुष्यात आली नसती तर आज आम्ही दोघं नवरा बायको सुखी राहिलो असतो. तुझ्या एका चुकीमुळे मला माझा नवरा सोडून गेला आणि त्याला मी सोडून आली. फक्त तुझ्यामुळेच मी गमवलं माझ्या नवऱ्याला, असं रोहिणी सरोजवरती आरोप लावू लागते. तितक्यात आबा तिथे येतात आणि आबा म्हणतात, तू जे काही बोलते ते खूपच चुकीचं आहे. माझी सून खूप गुणी आहे, तुझ्यासारखी बहुरंगी नाही.
तू तर नवरा सोडून गेलीस, तू काही खानदानी वृत्ती दाखवली नाही, नवऱ्याजवळ राहिली पण नाही. माझी सून खानदानी आहे आणि माझ्या सुनेवर कोणी असं बोट उचललेलं मला चालणार नाही. इथून पुढे बोलताना जरा तोंडावर आवर ठेवायचा, माझ्या सुनांविषयी तर तू बोलूच नको, असंही बोलतात. मग सरोज तिला खडे बोल सुनवते, तू तुझ्या आयुष्य तुझ्यामुळंच खराब केलं आहे, माझ्यामुळे नाही. मग तिला आठवू लागतं की मला न आवडणाऱ्या नवऱ्याशी मी लग्न केलं तरी तू टिकून राहिली, पण तू तुझ्या आवडीच्या नवऱ्याशी प्रेमविवाह करून गेली होतीस, मग तू का वापस आलीस, त्याच्याजवळ का राहिली नाहीस? असं दोघींमध्ये भांडण चालू होतं आणि तिथे लगेच बघा आबा ही कशी बोलते मला, दरवेळी मला काहीतरी सुनवत असते, असं बोलू लागते. आणि आबा रोहिणीला म्हणतात, आता तू तुझं तोंड बंद करायचं आणि नीट इथून तुझ्या रूममध्ये निघायचं, असं म्हणत तिला काढून देतात. जाता जाता रोहिणी मोठे मोठे डोळे करत सरोजकडे पाहत जाते. आता हा सगळा काही प्रकार कलाच्या लक्षात आलेला आहे. कला विचार करते, आता ह्या नवरा बायकोंना जवळ आणलं आणि हे कुटुंब पूर्ण केलं तरच ह्या कुटुंबातला वादाचा प्रश्नच मिटून जाईल. ती आद्विकशी बोलण्याचा प्रयत्न करते. आद्विक, आपण आईवडिलांना तुमच्या जवळ आणायला हवं, पण तो नकार देत असतो. आई कधीच ऐकणार नाही हे त्याला माहिती असतं, पण कला त्याला कन्व्हिन्स करत असते की त्या दोघांमध्ये जर समझोता झाला तो त्या दोघांमधला इतक्या वर्षांपूर्वीचा वाद जर मिटला तर ते दोघंजणं जवळ येतील. ते दोघंजणं जवळ आले की आपलं कुटुंबही पूर्ण होईल. तुला असं नाही वाटत का, इतके वर्ष तू काय करत होतास, तुला वाटलं नाही तुझ्या आईवडिलांमधलं भांडण मिटावं, ते दोघांनी एकत्र यावा, असा कधी तुझ्या मनातही विचार आला नाही? तेव्हा आद्विक मान खाली घालून बसलेला असतो. तो विचार करतो, खरंच असं करायला हवं होतं, ह्या कलाला सुचलं, मला का नाही सुचलं. त्याला ते क्षण आठवत असतात जेव्हा त्याचे वडील त्याच्याशी बोलायला येत असतात आणि तो त्यांना टाळत असतो. खरंच मी किती वाईट वागलो माझ्या वडिलांशी, असंही त्याला जाणीव होऊ लागते. तो विचार करत असतो की वडील माझे किती प्रेमळ आहे, पण आईवडिलांचे विचार जुळले नाही म्हणून मला वडिलांचं प्रेम मिळलं नाही. मग तो ठरवतो की आपण त्या दोघांना एकत्र आणू. त्याप्रमाणे कला आणि आद्विक ती त्याच्या आईशी बोलण्याचा प्रयत्नही करणार असतात. कलाने ठरवलेलं असतं आणि त्याप्रमाणे ती दोघांना एकत्रही आणण्याचा प्रयत्न करते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की कला हे पूर्ण कुटुंब एकत्र आणते आणि त्यानंतर हळूहळू सरोजचं मन तिच्या बाजूने वळू लागतं, तिच्याबद्दल तिला सहानुभूती वाटू लागते आणि रोहिणीलाही ती बरोबर मार्गावर आणणार असते. रोहिणीला तिच्या नवऱ्याकडे जाण्यासाठी प्रवृत्तही करणार असते, कारण तिला तिची चुकीची जाणीव कला करून देणार आहे आणि कलाने ती जाणीव करून दिल्यानंतर ती तिच्या नवऱ्याकडे वापस जाईल. सरोजही तिला जाण्यासाठी प्रोत्साहित करील आणि हे सगळं कुटुंब पुन्हा एकदा नव्याने एकत्र आनंदाने राहतील. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. आता आद्विक कलाची जोडी खरंच त्यांच्या आईवडिलांना जवळ आणू शकते हे पाहणं आपण सगळ्यांना आवडणार आहे. तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.